मोहोळ तालुक्यातील वाळूज इथं जमावावर पोलिसांनी लाठीमार केल्यामुळे तणाव निर्माण झाला. प्रसंगी काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी मोहोळ इथं पोहोचून आढावा घेतला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मोहोळ तालुक्यात चुरशीनं मतदान झालं. संवेदनशील मतदान केंद्रावर पोलीस यंत्रणेची करडी नजर होती. निर्भय वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तालुक्यात इतरत्र शांततेत सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडत असताना वाळूज इथं जमावावर पोलिसांकडून लाठीमार केल्याची घटना घडली. मतदान केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमलेला होता. त्याला हटवण्यासाठी पोलिसांनी केलेल्या लाठीमारात अनेक जण जखमी झाले. त्यांना मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी त्वरित मोहोळ गाठलं. पोलिसांकडून कोणत्या परिस्थितीत लाठीमाराचा पर्याय निवडला गेला, नेमकं काय घडलं याचा आढावा त्यांनी पोलीस निरीक्षक कोकणे यांच्याकडून घेतला. दरम्यान माजी आमदार राजन पाटील, जिल्हा परिषद सदस्य बाळराजे पाटील हेही इथं दाखल झाले. पोलिसांनी बाळराजे पाटील यांची यावेळी चौकशी केली. इकडं उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी जखमींची विचारपूस केली. IN SOLAPUR NEWSशी बोलताना घडलेल्या प्रकाराबद्दल पोलिसांच्या भूमिकेविषयी सखेद आश्चर्य व्यक्त केलं.
वाडीच्या तिथं जमावावर लाठीचार्ज केला आणि खूप लोकांना लागलेलं आहे आणि त्यांना इथं पोलीस स्टेशनमध्ये काही लोकांना नेलेलं आहे आणि ज्यांना लागलेलं आहे त्यांना मी आता एस पी सी वगैरे बोललो, त्या इन्स्पेक्टरनी आता दवाखान्यात पाठवलं त्यांना आणि मतदानाला सगळ्यांना पाठवून देतो.
माजी आमदार राजन पाटील यांनीही अशा प्रकारच्या लाठीमाराची परिस्थिती नसताना पोलिसांनी टोकाचं पाऊल उचललं याबद्दल रोष प्रकट केला.
प्रत्येक मतदार केंद्रामध्ये सीसीटीव्ही त्यांनी बसवले. प्रत्येक बूथ जवळ कमीत कमी पंचवीस ते तीस पोलीस त्यांनी उभा केले आणि त्या बाउंड्रीच्या आतच ज्याला आधार कार्ड आहे त्याच्याशिवाय जाऊ देत नाही. अशी सगळी सिस्टीम केली असताना सुद्धा, ही सिस्टीम केल्यावर सुद्धा जवळपास आत्ताच्या मितीला साठ टक्क्याच्या पुढे मतदान झालं त्या भागात, साठ टक्क्याच्या पुढे मतदान झालं. आणि हे ज्यावेळेला यांच्या लक्षात आलं की आपल्या इमेजला आता धोका पोचतोय, आपण सांगितलं होतं कसं मतदान होतंय, म्हणून करता यांनी प्रशासनाला हाताशी घेतलं.
दरम्यान लाठीमाराच्या घटनेनंतर वाळूज इथं काही वेळानं परिस्थिती पूर्वपदावर आली. बंदोबस्तात इथं आणखी वाढ करण्यात आली.